नाशिक जिल्ह्यातलं सप्तशृंगी देवीचं मंदिर म्हणजे साडेतीन शक्तिपीठांपैकी एक. या मंदिराचं राम, सीता आणि छत्रपती शिवरायांनी दर्शन घेतल्याचा उल्लेख पुराणात आढळतो. चला तर मग यंदाच्या नवरात्रीनिमित्त जाणून घेऊयात या धार्मिक स्थळाचं महत्त्व आणि इतिहास. सह्याद्रीच्या डोंगर माथ्यावर वसलेलं हे ठिकाण. सह्याद्रीच्या कड्याला सात शिखरं, त्यावरून या गडाला saptashrungi असं म्हटलं जातं. समुद्र सपाटीपासून गडाची चार हजार पाचशे एकोणसत्तर फूट उंची असून या गडाला एकूण चारशे बहात्तर पायऱ्या आहेत. तर गड चढण्याचा आणि उतरण्याचा मार्गही वेगवेगळा आहे. खरं तर असं म्हटलं जातं की ब्रह्मदेवाच्या कमंडलूपासून गिरिजा महानदी प्रकटली, तिचं रूप म्हणजे saptashrungi. या देवीची मूर्ती ही स्वयंभू असून आठ फूट उंच आहे. तर देवीला अठरा भुजा असून मूर्ती शेंदुराने लेपलेली आहे. देवीच्या हातात प्रत्येकी वेगवेगळी शस्त्र सुद्धा आहेत. चैत्र नवरात्रात देवीचं मुख हे प्रसन्न तर शारदीय नवरात्रात गंभीर असतं. मंदिराविषयी बोलायचं झाल्यास saptashrungi गडावर महिषासुराचं एक मंदिर आहे. येथे देवीने त्रिशूळाने महिषासुराच्या धडापासून त्याचं शिर वेगळं केलं होतं असं म्हटलं जातं. त्यामुळे पर्वताला येथे मोठी भेग सुद्धा आहे, ती आजही दिसते. विशेष म्हणजे या ठिकाणी महिषासुराच्या शिराचं पूजनही केलं जातं. या व्यतिरिक्त असंही म्हटलं जातं की राम आणि रावणाचं जेव्हा युद्ध झालं त्यावेळी इंद्रजिताच्या शस्त्रामुळे लक्ष्मण बेशुद्ध पडला. यावेळी लक्ष्मणाला शुद्धीवर आणण्यासाठी मारुतीने द्रोणागिरी पर्वत उचलून आणला. त्याचा काही भाग जमिनीवर पडला, तोच हा saptashrungi gad. तर मग मंडळी, saptashrungi प्रमाणे तुम्हाला कोणत्या देवीची कथा ऐकायला आवडेल हे नक्की कमेंट करून सांगा आणि अशाच नवनवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओसाठी my mahanagar manini पाहत रहा.